ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर काँग्रेस शहर उपाध्यक्ष श्याम मढवी यांच्यातर्फे शहाड गावठाण हायस्कूलमध्ये आज गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी शेकडो विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. श्याम मढवी यांच्या आजोबांनी चालवलेल्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असल्याची भावना यावेळी शिक्षकांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष नानी कहुजा, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू गायकवाड, शिक्षक सेलचे अध्यक्ष सॅम्युअल मावची सर, सामाजिक न्याय विभागाचे निलेश जाधव तसेच दिनकर नाईक सर उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही उल्हासनगर येथील शहाड विभाग हायस्कूलमध्ये सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष रोहित साळवे साहेब, जे आमचे उल्हासनगर शहराचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आमचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री श्याम मढवी साहेब यांच्यातर्फे आम्ही मोफत वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम आज आयोजित केला आणि त्याच्यामध्ये गरीब आणि होतकरू जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करावं या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आज वह्या वाटप केल्या. श्याम मढवी साहेब हे जे आहेत नेहमी शाळेला सहकार्य करत असतात. समाजामध्ये आपलं काहीतरी देणं आहे, जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी आपलं देणं आहे या उद्देशाने नेहमी तत्पर असतात. एवढंच नव्हे तर जे लोक त्यांच्याकडे येतात ते कधीही निराश होत नाही, त्यांच्या सर्व जे गरजा आहेत ते पूर्ण करत असतात. आणि आज देखील त्यांनी या शाळेमध्ये जे गरीब आणि होतकरू विद्यार्थी आहेत ज्यांना शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी येणार नाही यासाठी सन्माननीय मढवी साहेब यांनी आज वह्या वाटप केल्या आहेत. एवढंच नव्हे तर शैक्षणिक साहित्य देखील वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मढवी साहेब यांचे आम्ही धन्यवाद मानतो. Thank you.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.